आज मी तुला मोटिवेट करायला आलेली नाही. आज मी तुला सांगणारही नाही की तू स्ट्रॉंग आहेस, तू करू शकतेस. आज फक्त एक गोष्ट सांगायची आहे. कधी कधी आयुष्यात सगळं बरोबर चालू असतं, पण तरीही आत कुठेतरी रिकामेपण जाणवतं. काम आहे, लोक आहेत, दिनक्रमही आहे, पण स्वतःशी कनेक्शन नाही. आणि तेव्हा मनात प्रश्न येतो, मी सगळं करत असूनही मी स्वतःपासून दूर का जाते? माणसाला कळप आवडतो, कारण कळपात निर्णय घ्यावा लागत नाही. कळप सांगतो हे सुरक्षित आहे, हे accepted आहे. पण इथं एक विचित्र गोष्ट घडते. कळपात असूनही एकटेपण वाढतो. आपण अप्रुव्हल हरवायला घाबरतो. अप्रुव्हल म्हणजे लोकांनी दिलेली ओळख. आता इथं ईगल येतो. ईगल कळपात राहत नाही, कारण त्याचं शरीर कळपासाठी बनलेलंच नाही. एकटेपणा म्हणजे अपयश नाही, तो ट्रान्झिशन आहे. जसं फुलपाखरू कोशात एकटं असतं, ईगल एकटा उडतो, कारण त्याला सगळ्यांच्या सोबत उडायचं नसतं. आणि आता हा प्रश्न स्वतःला विचार, सगळ्यांच्या सोबत चाललंस तर स्वतःपर्यंत कधी पोहोचणार? एकटेपण तुझा शत्रू नाही, तो तुझा शिक्षक आहे. जर आज तू थोडी दूर वाटत असशील तर कदाचित तू चुकीच्या वाटेवर नाहीस, तर योग्य उंचीकडे चाललेली आहेस. जर ही कथा मनाला कुठेतरी थांबली असेल तर लाईक कर, कमेंटमध्ये एकच वाक्य लिही, मी स्वतःकडे चालले. अशाच खोल कथा दर सोमवारी आणि गुरुवारी ऐकायची असतील तर चॅनलला सबस्क्राईब कर.